मी ज्ञानेश्वरी. आता तुम्ही सर्वच मला ओळखू लागला आहात. नुकताच माझा साखरपुड्याचा कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये खूप डामडौल झाला. आता सर्वत्र चर्चा आहे ती फक्त माझ्या आणि माझ्या वडिलांची, इंदुरीकर महाराजांची मुलगी ज्ञानेश्वरी देशमुख. तुम्हा सर्वांना माहीतच आहे, लग्न म्हणजे वैवाहिक जीवनातलं पहिलं पाऊल. खूप स्वप्न असतात प्रत्येक मुलीची आपल्या विवाहाच्या वेळेची. प्रत्येकीने आपलं स्वप्न रंगवून ठेवलेले असतात. त्याप्रमाणे मी देखील माझं स्वप्न रंगवलेलं होतं. माझं ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम माझ्या वडिलांनी केलं. आपल्या मुलीला ज्यामध्ये आनंद वाटत आहे तो आनंद तिने साजरा करावा, हा एक शुद्ध हेतू माझ्या वडिलांचा होता. कारण प्रत्येक आई वडिलांचं हे स्वप्नच असतं. माझ्या वडिलांचा सर्व आटापिटा फक्त त्यासाठीच होता. ज्याप्रमाणे सर्व मुलामुलींची हौस आणि इच्छा पूर्ण करण्याची त्यांना मुभा असते, त्याप्रमाणे मला ती नाही का? माझी इच्छा पूर्ण होऊ शकत नाही का? यावरती सर्वांनी टीका करायला सुरुवात केली. कारण माझे वडील कीर्तनकार आहेत. वडील कीर्तनकार असल्यामुळे मी इतरांप्रमाणे सर्वसामान्य जीवन जगू शकत नाही का? माझे वडील जरी कीर्तनकार असले तरी पण मी किंवा माझ्या कुटुंबानं आपल्या इच्छा दाबून जगावं हे असं कुठे लिहिलेलं आहे का? कारण आयुष्य एकदाच मिळतं आणि त्या आयुष्यामध्ये मिळणारे प्रत्येक अनुभव माणसानं मनसोक्तपणे जगावे हेच आपण शिकत असतो. मी देखील तेच करण्याचा प्रयत्न केला. माझ्या वडिलांनी त्याला पाठिंबा दिला. तर त्या गोष्टीचा लोकांनी इतका प्रचार आणि प्रसार केला की त्यामुळे आमच्यावरती चुकीच्या पद्धतीने ताशेरे मारले गेले. पण लोकांनी मारलेल्या या ताशेरांमुळे आमच्या जीवनावरती त्याचा किती परिणाम होईल याचा मात्र कुणी काडीमात्र देखील विचार केला नाही. माझे वडील कीर्तनकार आहेत म्हणून. पण गेली कित्येक वर्ष माझे वडील फक्त समाज प्रबोधनाचं काम करत आहेत. समाज प्रबोधन करत असताना लोकांना चांगल्या गोष्टी सांगणं हे त्यांचं कर्तव्य आहे. त्यात ते प्रत्येकाला सांगतात की तुम्ही लग्नामध्ये अवाढव्य खर्च करू नका, जितकं तुम्हाला जमणार असेल तितकाच खर्च करा. म्हणजे उगाचच कर्जबाजारी होऊन तुम्ही लग्नाचा बक्कळ खर्च करू नका. पण एक लक्षात घ्या, हे त्यांच्यासाठीच आहे ज्यांच्याकडे जास्त पैसा नाही. त्यांनी उगाचच कर्ज काढून लग्न करणार म्हणजे पुढील अनेक वर्ष पुन्हा त्या कर्जाच्या बोजाखाली जगणं, हे खरं नाही का? पण आता तर माझ्या वडिलांकडे माझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्व काही उपलब्ध होतं, म्हणून त्यांनी माझ्या इच्छेनुसार माझा साखरपुडा केला. त्यात त्यांचं खरंच काही चुकलं का? माझ्या वडिलांनी इतके वर्ष तुम्हाला जे सांगण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये त्यांनी समाजाची वस्तुस्थिती मांडली. तुम्ही काय करावं काय करू नये हे त्यांनी सांगितलं. बरं, बऱ्याच वेळा जर का त्यांच्याकडनं काही चुकीचे वक्तव्य निघाले असतील तर ते देखील त्यांनी तुम्हाला ध्यान देण्यासाठी वापरले आहेत ना? त्यांनी तुम्हाला इतकं ज्ञान दिलं, त्यातून त्यांचं जर का थोडंफार काही चुकलं असेल तर ते चुकलं आहे तेच तुम्ही का धरून ठेवत आहात? आज तुम्ही केलेल्या वक्तव्यामुळे माझ्या वडिलांचं मन इतकं दुखलं आहे की त्यांनी आता कीर्तन सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्यांनी जे सांगितलं ते सत्य आहे, कारण आम्ही लहान असताना ते 8-8 दिवस आम्हाला भेटत नसत. ते समाज प्रबोधनासाठी काम करत असत. आता ते जेव्हा कीर्तन करतात तेव्हा त्याचा मोबदला घेतात, कारण शेवटी त्यांना देखील प्रपंच आहेच, कारण त्यांनाही आपलं घर चालवायचं आहे. त्याच्यामुळे त्यांना त्याचा मोबदला हा घ्यावाच लागणार आहे. त्याशिवाय आम्ही कसे जगू शकतो? पण आता मात्र त्यांच्या मनाला सगळ्यात जास्त हीच गोष्ट लागली आहे की त्यांना समाज प्रबोधनासाठी मी इतकं ज्ञान दिलं असेल, लोक माझ्या मुलीच्या अंगावरील कपड्यांवर देखील आता ताशेरे मारत आहेत. ही गोष्ट त्यांच्या मनाला खूप लागली. त्यांचं म्हणणं सत्य आहे की तुम्ही जे बोलता ते मला बोला, पण माझ्या मुलाला मुलीला बोलण्याचा काहीही हक्क नाही. मुलीच्या कपड्यांवरनं मुलीला बोलू नये असं त्यांचं म्हणणं आहे, कारण मी त्यांची मुलगी आहे. पण तुमच्या घरी मुलगी असेलच की, मग तुम्ही असे नाव ठेवू शकता का? गेल्या 8 दिवसांमध्ये आमच्या कुटुंबाचं जगणं मुश्किल झालेलं आहे. सतत ताशेरे मारून ऐकून आम्हाला जगणं नकोसं झालेलं आहे. असं कुणीही करायला नको होतं. माझ्या सासरची मंडळी ही उच्चभ्रू आहेत, त्यामुळे त्यांना साजेसा असा साखरपुडा माझ्या वडिलांनी केला, पण त्यात त्यांनी भेदभाव केला नाही, हे तुम्हीही पाहिलेलं असेलच, कारण त्यांनी तिथे सर्वांना समानता दिली. अगदी बसायला देखील त्यांनी सर्वांना खालीच दिले होते. ज्यांना फक्त खाली बसता येत नाही त्यांच्यासाठी खुर्च्यांचा प्रबंध करण्यात आलेला होता. सारा कार्यक्रम वारकरी संप्रदायाप्रमाणे झाला. भोजनाचा कार्यक्रम आपल्या समाजाला शोभेल असाच होता. इतकं सारं करूनही आज त्यांना इतके टोमणे ऐकावे लागत आहेत. माझं मन देखील फार दुखलं आहे. आज माझ्या जागी जर तुमची मुलगी असती तर तुम्ही तिला अशीच नावं ठेवली असती का? मनापासून उत्तर द्या बरं का या प्रश्नाचं. आता माझे वडील तुम्हाला 2-4 दिवसात सांगतीलच की ते कीर्तन प्रवचनाचा कार्यक्रम पुढे सुरू ठेवणार आहेत की नाही, कारण त्यांच्या भावना किती दुखावल्या आहेत हे कदाचित तुम्ही कधीच समजू शकणार नाही. मला फक्त आता एकच विनंती आहे, माझ्या लग्नाचा सोहळा तितका व्यवस्थित पार पडू द्या, कारण तुम्ही आम्ही आपण सारी माणसंच आहोत. मग तुम्हाला जसं मनसोक्त जगण्याचा अधिकार आहे तसा तो मला देखील आहेच की. तुम्ही माझ्या वडिलांना चुकीचं म्हणत आहात. त्यांनी जे बोललं तसे वागले नाहीत किंवा त्यांनी स्वतःचे शब्द पाळले नाहीत, हे सारं ठीक आहे. पण काही गोष्टी माझ्या वडिलांच्या देखील चुकीच्या असतील किंवा चुकल्या असतील त्या मी समजू शकते आणि माझ्या वडिलांच्या वतीनं मी तुमच्या सगळ्यांकडून माफी मागते. पण तुमच्यामधूनच काही लोक असे देखील आहेत ज्यांनी सुद्धा दुसऱ्यांच्या मुलीला चुकीच्या कमेंट्स केल्या आहेत. काही लोकांनी अशा कमेंट्स केल्या की मुलीपेक्षा आई तरुण वाटते किंवा मुलगी देशमुख महाराजांच्या पत्नीची बहीण वाटते, मुलगी अशी दिसते, मुलगी तशी दिसते, अशा अनेक प्रकारच्या नकारात्मक प्रतिक्रिया बऱ्याच जणांनी केलेल्या आहेत. व तुमचे हे बोलणे देखील चुकीचे नाही वाटत का तुम्हाला?
दुसऱ्यांच्या चुका शोधताना आपल्या हातून देखील चुका होतातच, हे देखील मान्य करून तुम्ही घ्यायला हवं. आणि गरजेचे नाही की माझे वडील बाहेरचे ज्ञान लोकांना वाटतात किंवा बोलतात तसंच आम्ही देखील वागावं. त्यांची पिढी गेली, आत्ता नवीन पिढी आहे. आम्ही देखील बदलत्या जगासोबत चालणार आहोत. तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, कृपया करून अशा चुकीच्या प्रतिक्रिया देऊ नका. आज माझ्या जागी तुमची मुलगी आहे असा विचार करून तुम्ही जी प्रतिक्रिया नोंदवणार आहात ती नोंदवा. मी एक विवाहाच्या बोहल्यावरती चढणारी मुलगी काय विचार करू शकते याचा थोडासा विचार करा. माझ्या जीवनाची होणारी सुरुवातच अशा नकारात्मक सुरुवातीने झाली तर हे तुम्हाला योग्य वाटतं का? मला उत्तर नक्की द्या बरं का. खरोखर ज्ञानेश्वरी जे बोलते ते देखील खरंच आहे, पण इंदुरीकर महाराजांनी समाजामध्ये जे प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला होता ते प्रबोधन त्यांनी घरात पाळायला हवं होतं असे प्रत्येकाचे म्हणणे आहे. कारण जैसा बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असे म्हटले जाते. आता महाराजांनी लोकांना काही वेगळे ज्ञान दिले आणि स्वतःच्या घरासाठी ते काहीतरी वेगळे ज्ञान वापरत आहेत, हे मात्र लोकांना खरोखर पचण्यासारखं नाही. आज ज्ञानेश्वरी जेव्हा बोलते की लोक नाव ठेवत आहेत, पण ही गोष्ट देखील तितकीच खरी आहे की महाराजांनी देखील बऱ्याच वेळा आपल्या प्रबोधनातून चुकीच्या पद्धतीने बोललेले आहेत. पण आज कदाचित त्यांना असे कळत असावं की जेव्हा आपण दुसऱ्यांच्या मुलांकडे बोट दाखवतो तेव्हा चार बोटं आपल्याकडे देखील असतातच आणि वेळ आल्यावरती ते सारं काही पुन्हा गोल फिरून आपल्याकडे येतच असतं. ज्यांनी आयुष्यभर दुसऱ्यांच्या लेकींना फक्त नावच ठेवली, आता तेच धनुष्य लोकांनी उचललेलं आहे. कारण दुसऱ्यांच्या लेकींना नावं ठेवणं सोपं नाही. स्वतःच्या मुलीवरती जेव्हाही वेळ येते तेव्हा आपल्याला कसं वाटतं ही गोष्ट आता त्यांना कदाचित लक्षात आलेली असेलच. कारण म्हणतात ना, शेवटी नीतीचा फेरा आहे, कर्माचा हिशोब हा होतच असतो. आत्ता जरी इंदुरीकर महाराज असे सांगितले असते की मी 2-3 दिवसात तुम्हा सर्वांना सांगणार आहे की मी कीर्तन पुढे चालू ठेवेल की नाही, आता हा शेवटी त्यांचा प्रश्न राहिला. कारण याच्यापुढे जरी ते कीर्तन चालू ठेवणार असतील तरी त्यांनी आतापर्यंत त्यांच्याकडून ज्या अशा नावं ठेवण्याच्या चुका झाल्या आहेत त्या त्यांनी करू नये. कारण ज्या पद्धतीने त्यांच्या मुलीचं मन दुखावलं तेव्हा त्यांना वाईट वाटलं, त्याच पद्धतीने इतर आईवडिलांना देखील वाईट वाटत असणारच. ही गोष्ट त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यांना कीर्तन करायचं, त्यांनी कीर्तन करावं, पण समाज प्रबोधन असं करावं की ज्याच्यामुळे लोकांची मनं दुखता कामा नये. कारण हसत खेळत मारलेला बाण देखील लागतोच.